दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
सावळ्या भेट मला द्यावे. सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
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 दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावो. दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. सावळ्या भेट मला द्यावे. सावळ्या भेट मला द्यावे. ए दिगंबरा दिगंबरा ना दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ए दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला
करते कैते नायत जन्म मरणाचा पुरला शांत. जय देव जय बोला, जय देव जय देव जय श्री गुरुनाथा. आरती वायता हरणी बोलते लागले दान, हरपले मन झाले उन्मान, बेत कोणाचे झाले बोलावून, एका जनार्दन श्री दत्त जाना. जय देव गुरुर् विष्णू गुरुर् ओ महेश्वरा, गुरुर् साक्षात ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
द्यावे. दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेव दत्त. चिंतन श्री गुरुदेव दत्त. चिंतन
जरा माग सरता माऊली, उठून बरं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
थोर श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
हरी.
चिंतन श्री गुरुदेव
श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
होत जागेवर खाली बसाय, कोणी सुद्धा कालवा करायचा नाही.
महेश खास अनुसया पोटी आले, स्वर्ग कैलासी वाजवली घंटा, पाची अमृत सोनियाच्या ताटा, नगर जनांसी सुंटवडा वाटा, झोबाळा झोजो रे झो. नगर जनांसी सुंटवडा तो हिरा रत्नाचा, जो बाळा झोजो रे झो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, झोबाळा झोजो रे झो. पाचव्या दिवशी सान झोबाळा झोजो रे झो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू हो नित्य सेवेला, झोबाळा झोजो रे झो. नवव्या दिवशी गणपती बोले आणि औदुंबरा खाली दत्त बैसती, दत्ता मागुनी प्रत्येक दिवशी हा रे झो. प्रत्येक दिवशी हा नेम चालला, झोबाळा झोजो रे झो. अवधूत चिंतन श्री
गुरुदेव इंगळे महाराज यांच्याकडून कोळेकर महाराजांना संपूर्ण कपड्याचा या ठिकाणी आयर होत आहे बरं.
या हो सावळ्या भेट मला द्यावे.
सावळ्या भेट मला द्यावे, सावळ्या भेट मला द्यावे, न दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे, दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे,
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
सावळ्या भेट मला द्यावे,
सावळ्या भेट मला द्यावे.
सावळ्या भेट मला द्यावे,
सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे, दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे,
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावो. दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
पद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे,
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे, सावळ्या भेट मला द्यावे, सावळ्या भेट मला द्यावे. ए दिगंबरा दिगंबरा ना दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ए दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मला द्यावे.
दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण कुठून आला?
मी मुक्काम पोस्ट पांडेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
बरं, हे गाणगापूरला आपण दत्त मंदिराचा भक्त आहे.
हां,
दत्त मंदिरला म्हणजे पहिल्यापासून तुम्ही जपता आणि देव श्रेष्ठ आहे, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आहे. तर इथं येऊन तुम्हाला कसं वाटलं?
इथं मी महिन्यातनं एकदा दोनदा, आता म्हणजे प्रत्येक गुरुवारी येतोच आम्ही.
बरं,
आणि नेमकं म्हणजे माझा मुलगा येतो.
मग तुम्हाला काय अनुभव आला आज जे बघितलं तुम्ही पूर्ण असं बघितलं त्यानंतर काय अनुभव आला?
अनुभव फक्त एवढाच की मनाला शांती, मनाला शांती, सुख समृद्धी व्यवस्थित चालतं.
बरं बरं, दुसऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
दुसऱ्याने एवढं सांगा की फक्त गुरुदत्त हा मार्ग चांगला आहे. प्रत्येकाने मनात आपली भावना ठेवून गुरुदत्ताची भक्ती करावी. आपोआप आपल्या प्रपंचाचं व्यवस्थित सगळं होते, आपल्या सुखी संसार चालतो आहे.
ओके. पादवल्लभ दिगंबरा हे, हां, तर हे माऊली जे आहे, आता हे माऊली सोलापूरहून भक्त, दत्ताचे भक्त आलेत, तर त्यांच्याशी आपण बोलूया.
दिगंबर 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 श्रीपाद. हां,
हे नाव काय यांचं, कुठून आला आणि दत्ता मंदिरासाठी किती किती वर्षापासून येत आहे आणि गाणगापूरचं आणि इथलं तुम्हाला कसं वाटलं?
गाणगापूरला बी जातो, इथं पण येतोय मी. जर दत्तात्रय लक्ष्मण भरले, सोलापूर, राहणार सोलापूर.
तुमचं नाव सांगा ना. बरं,
मग गाणगापूर बी जातो, इथं महाराजपाशी इकडे येतो मी. सगळं चांगलं वाटलं मला, शिस्तीत चाललं जेवण बिवण सगळ्यांचं.
कधीपासून करता येतात?
हे मी आता 10-15 वर्षापासून करतोय.
बरं, हे 15 वर्षापासून हे भाविक येतात ह्या दत्त मंदिराला भेट द्यायला.
हां हां
तर यांच्याकडून बराचसा अनुभव आला. यांचं कुटुंब आणि सहकुटुंब सगळे आनंदात आणि परिवार सगळा बघायला मिळतो आपल्याला.
हां हां
तर खूपच चांगला अनुभव यांच्याकडून आला. तर प्रत्येक वर्षी कमीत कमी 4 तासाचा अंतर आहे, 4 तास गाडीला प्रवास एवढा लांब करावा लागतो. ते सोलापूरहून सांगली जिल्ह्यामध्ये इथं आलेत.
हां
तर ते प्रत्येक वर्षी येता म्हणा, कोणत्या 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 टायमाला येता?
हां, पण येतो आहे मी गुरुवारच्या पौर्णिमेला तर मी पण गाणगापूरमध्ये राहतो आहे. पौर्णिमेला, जर पौर्णिमेला.
जर पौर्णिमेला.
हां, मग मध्ये कधी इथं महाराज बोलवले इकडे येतो असं.
ओके,
हां, सपरिवार कुटुंब आलं आहे माझं.
हो, उभं राहा सगळे सगळे.
हां सर.
चालेल.
मुक्ता राजू चौगुले, सोलापूरहून आलेले मी. 15 वर्ष झाले येतो आम्ही इथं.
कसा अनुभव कसा वाटला?
हां, चांगलं वाटलं.
इथं आम्ही 10 वर्षापासून येतो, सोलापूरवरून येतो आम्ही. इथं आलं की गाणगापूरला आल्यासारखं वाटतंय आम्हाला.
आणखी
एक या महाराजकडे येतो आम्ही, 10 वर्ष झालं. सोलापूरहून येतो आम्ही, सगळे फॅमिली येतो आम्ही जरबारीनं. चांगलं वाटतं इथं आलं की जरा.
हा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा.
दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे, दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
सावळ्या भेट.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझं गाव आगळगाव. मी गेले 3 वर्ष झाले येते इथं. इथला अनुभव खूप छान आहे. कोळेकर महाराज यांनी भरपूर सहाय्य केले. तसेच इथे भक्तिमार्ग धावण्याचा हा खूप चांगला मार्ग आहे.
किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
3 वर्षापासून आम्ही इथे येतोय.
बरं, बाकी इतर भाविकांना काय सांगाल?
इतर भाविकांना सांगाल की तुम्ही भक्ती करा. तुमच्या वाटेत जे काटे असतील ते आपले गुरु वेचून काढतील. तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण वगैरे असे करत राहा, चांगला अनुभव येत राहील. आम्ही 3 वर्षात जर गुरुवारी येतो इथे सकाळी 8 वाजता.
प्रत्येक गुरुवारी?
हां, प्रत्येक गुरुवारी येतो आम्ही.
मला द्यावे सावळ्या भेट मला द्यावे, न दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे, दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया हो सावळ्या भेट मला द्यावे.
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 दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला द्यावे. दत्ता दिगंबराया रे सावळ्या भेट मला.